2023 वर्षात बरेच मराठमोळे कलाकार प्रेमात पडल्याचं पाहायला मिळालंय. इतकंच नाही तर या सेलिब्रिटींनी आपलं रिलेशनशिप जाहीर करत सगळ्यांनाच एक सुखद धक्का दिला होता. चला तर मग पाहूयात कोण आहेत हे कलाकार जे 2023 वर्षात प्रेमात पडले आणि त्यांनी आपल्या प्रेमाची कबुली सुद्धा दिली. Pooja Sawant. मराठी सिनेविश्वातली कलरफुल अर्थातच अभिनेत्री पूजा सावंतनं तिचं रिलेशनशिप जाहीर करत साऱ्यांनाच मोठा धक्का दिला होता. सिद्धेश चव्हाण असं तिच्या होणाऱ्या नवऱ्याचं नाव आहे. दरम्यान सिद्धेश हा सिनेविश्वातला नसून तो ऑस्ट्रेलियात असतो, तर तिथेच तो काम करतो. लवकरच दोघेही लग्न करणार असून सध्या त्यांच्या रिलेशनशिपची चांगलीच चर्चा होते.
He's very sweet. He's handsome.
Blushing.
<laughs> He's handsome. आणि ना व्हेरी इम्पॉर्टंट क्वालिटी is त्याला माहिती आहे की काय केल्याने मला छान वाटतं किंवा मी हसते. If I am sad, if I am crying किंवा मला राग आलाय, त्याला एक्झॅक्टली माहीत असतं की मला कसं सांभाळायचं आणि दुसऱ्या क्षणाला मी स्माईल करत असते ग. So this is the best quality in Siddhesh which I love.
Prathamesh Laghate आणि Mugdha Vaishampayan. Little champs fame Prathamesh Laghate आणि मुग्धा वैशंपायन या कपलनं प्रेमाची जाहीर कबुली देताच त्यांच्यावर जणू शुभेच्छांचा वर्षावच झाला. बालपणीचे मित्र ते जीवनसाथी बनत प्रथमेश मुग्धानं सगळ्यांनाच मोठं सरप्राईज दिलं होतं. काही महिन्यांपूर्वीच त्यांनी प्रेमाची कबुली दिली होती, तर त्यांचा साखरपुडाही पार पडला होता. तर सध्या त्यांच्या लग्नाची जोरदार तयारी सुरू आहे.
तेरे बिना मेरा कहीं जिया लागे ना.
लोक विचारतायत आम्हाला, बाहेरनं विचारतायत पालकांना आमच्या.
दोघंही कोण विचारतंय कोण विचारतंय याची वाट बघत होतो.
सो 2-3 दिवस घालवले तिने.
I am sure मुग्धाताईंनीच प्रथमेश दादाला प्रपोज केला.
त्यामुळे मला खात्री होती की लगेच मला हो सांगणार नाहीये. सुहास्य तुझे मनास मोही, जशी न मोही सुधा सुराही. आमची भांडणं होत नाही असं होत नाही, खूप होतात.
जितके आम्ही समजूतदार आहोत ना तितकेच आम्ही एकमेकांच्या उरावर बसणारे पण आहोत.
आमच्या कोकणचं सौंदर्य आहे घाटाघाटात. मुग्धाच्या साक्षीने लोकमत फिल्मीसाठी इंटरव्ह्यू करू थाटामाटात. देखा हजारो दफा आपको, फिर बेकरारी कैसी है.
Swanandi Tikekar आणि आशिष कुलकर्णी. अभिनेत्री Swanandi Tikekar आणि गायक आशिष कुलकर्णी यांनीही आपलं रिलेशनशिप काही महिन्यांपूर्वीच जाहीर केलं. तर त्यानंतर दोघांनीही मोठ्या थाटामाटात साखरपुडा सुद्धा केला. तर लवकरच दोघेही लग्नबंधनात अडकणार आहेत.
शाल्व किंजवडेकर. येऊ कशी तशी मी नांदायला फेम अभिनेता शाल्व किंजवडेकरनं देखील याच वर्षी प्रेमाची कबुली देत मोठ्या थाटामाटात साखरपुडा सुद्धा केला. श्रेया डफळापूरकर असं त्याच्या होणाऱ्या पत्नीचं नाव आहे. श्रेया ही अभिनेत्री नाही तर एक स्टायलिस्ट आहे. नेहमीच सोशल मीडियावर दोघांचेही बरेच फोटोज आणि व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतात. चेतन वडनेरे आणि रुजुता धारप. अभिनेता चेतन वडनेरेनं देखील प्रेमाची जाहीर कबुली दिली होती. दरम्यान मागच्या वर्षीच दोघांनीही प्रेमाची कबुली दिली होती, पण मागच्या वर्षाच्या अखेरीस दोघांनी साखरपुडा करत साऱ्यांनाच मोठं सरप्राईज दिलं होतं. तर हे कपल देखील नेहमीच सोशल मीडियावर चर्चेत असतं. तर लवकरच दोघेही लग्नबंधनात सुद्धा अडकणार आहेत. तेव्हा याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.